हॅलो कुष्ठरोगी आदिवासी गैना माय घर आम्ही बारा बलुतीदार मित्र मंडळाच्या माध्यमातून मी माझ्या पुढाकारातून योजिलं आहे ती ही जागा आहे गाव इथून ते ती तिकडे लांब आहे आणि राहिली दुसरी गोष्ट ही जागा त्या आदिवासी कुष्ठरोगी गैना मायच्याच लेकरांची उककीरड्याची जागा आहे वयवाटी आणि म्हणून आम्ही रोडाच्या या बाजूला पन्नास फुटावर एक चांगलं घर बांधून देणारे आणि जे तीन विरोध करणारे त्यातील एक मधुकर अभिमन पाटील हा गावात बी राहत नाही आणि जो दुसरा आहे धनंजय विजय धनंजय पाटील तो गावात राहतो म्हणजे मळ्यात राहतो तुम्ही विरोध करत असताना जर तुमच्या आईला जर असा कुष्ठरोग झाला असता तर तुम्ही गावाच्या बाहेर डोंगराच्या तो डोंगर आहे त्याच्या पलीकडे त्या लांब आईला ठेवलेला आहे हे अतिशय निंदनीय आहे आदिवासी तुम्हाला मळ्यात काम करायला चालतो घरात काम करायला चालतो तो त्याच्या त्याच्या जागेत लांब बांधतोय उकिर्ड्याच्या जागेवर घर बांधतोय ते चालत जी जागा आहे पोलीस पाटलांनी ग्रामपंचायतचे सरपंच त्यांचे कुटुंब प्रमुखांनी ग्रामसेवकांनी निश्चित केली म्हणून वाळू आणून टाकल्या त्यांची जागा देत नाही म्हणजे वाई किती वाईट आहे जातीवाद द्वेष तिरस्कार करून ज्यांनी पाच वर्ष गावाच्या बाहेर ठेवलं अन्याय केला तिरस्कार केला द्वेष केला त्या द्वेष करणाऱ्या प्रवृत्तींवर कारदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि तिच्या निवाऱ्याची जागा तिला मिळाली पाहिजे त्या न्याय हक्कासाठी आजचा हा मोर्चा या ठिकाणी संपन्न जागा दिली जागा फायनल झाली सगळं कोणाचाही विरोध नाही गावात कुठल्याही प्रकारचं काय पण वालू टाकल्यानंतर काम सुरू होणार तर अचानक विरोध पैदा झाला हा विरोध कुठून पैदा झाला राजकीय द्वेषा पोटी आणि एक चांगल्या कामाला व्यत्यय म्हणून नीच प्रवृत्तीने हा विरोध पैदा झाला आदरणीय संधू साहेबांनी दखल घेतली शून्य मिनिटात आदेश दिले आणि त्या ठिकाणी तिथे फाटा फोडण्यात आला जागा त्यांच्या नावावर नाही काय नाही मग याच्या अगोदर त्या गावामध्ये अनेक आदिवासींनी घरं बांधली तेव्हा त्यांच्या नागावर जागा होत्या हे विरोध करणारे तीनच झाले आणि एक विरोध मधुकर पाटील काय बोलायचं त्याच्यात हे तिन्ही विरोधक तिथे गावामध्ये सुद्धा राहत नाही तो जो विरोध करतोय तो इथे मालेगावला राहतो मी त्याला जीवतोडून सांगतो अरे रुग्ण सेवा हीच ईश्वर सेवा तू काही नाही म्हणे आम्ही गावातच राहू तुझी बायको सांभाळता आली नाही तू आमची अक्कल काढतो तिथे पुला करत नाही तू एका मायच्या कार्याला विरोध करतोय तिच्या निवाऱ्याला आडवा येतोय म्हणून परमेश्वरांनी तुला हा धडा शिकवलेला वडवाडी येथील ग्रामस्थ संतप्त गावात बाहेरच्या राजकीय व्यक्तींचा हस्तक्षेप काढला मोर्चा दिलेले निवेदन गावाबाहेरील राजकीय व्यक्तींच्या हस्तक्षेपामुळे स्थानिक शांतता धोक्यात आली आहे राजकीय सूड बुद्धीने खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत असा आरोप करत हे गुन्हे त्वरित मागे घ्यावे याकडे लक्ष वेधण्यासाठी वडवाडी ग्रामस्थांनी येथील तहसील कार्यालयावर मूक मोर्चा नेला प्रांताधिकारी व तहसीलदारांना निवेदन दिल्यानंतर ग्रामस्थ माघारी परतले मालेगाव तालुक्यातील वडवाडी येथील आदिवासी समाजाचे गहिनाबाई मोरे व तिचा पती बाबूलाल मोरे यांना घराच्या जागेसाठी दिनांक एप्रिल ग्रामसभेत ठराव केला बंडुका बच्चा व राकेश पाटील यांनी या प्रकरणात हस्तक्षेप करत नियोजित जागे दुसऱ्या जागे घर बांधण्याचा घात घालून वडवाडी ग्रामस्थांविरुद्ध वडनेर खाकुर्डी ठाण्यात ऍट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली आहे असा आरोप करत ग्रामस्थांनी येथील अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयापासून मूक मोर्चा काढला कॅम्प रोड मार्गे हा मोर्चा नवीन तहसील कार्यालयावर आला यावेळी मोठ्या संख्येने महिला पुरुष सहभागी होते सन 2024 हजार चोवीस च्या विधानसभा निवडणुकीतील अपक्ष उमेदवार बंडू काका बच्छाव यांनी गावातील लोकांना मदतीसाठी ऑफर दिली होती गावातील लोकांनी ऑफर नाकारली राकेश पाटील व इतरांनी आकसा पोटी दिनांक मे रोजी दोन हजार रोजी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला होता त्या मोर्चामध्ये बच्छाव यांनी निंदनीय नी या भाषा वापरली गावातील लोकांना वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात बोलावून पोलिसांसमक्ष धमकी दिली हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाल्याचा दावा आंदोलकांनी केला मोरे दाम्पत्याला वळवाडी गावठाण परिसरातील आदिवासी वस्तींच्या समोर मुलांच्या घराजवळ घर गर बांधण्यासाठी जागा मंजुरीचा ठराव केला आहे मात्र स्थानिक स्तरावर हस्तक्षेप करून गावातील शांततेला बाधा निर्माण करत आहेत असा आरोप ग्रामस्थांनी आहे वळवाडी गावात म्हणजे म्हणजे महाराष्ट्रातील एकमेव असं गाव आहे की ज्या गावामध्ये कुठल्याही प्रकारचे भांडण तंटा प्रशासन व्यवस्थापन शिस्त ही पाळलेली आहे आणि आत्ता स्वातंत्र्यप्राप्तीनंतर आता प पा, आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं भांडण झालेलं नाही ज्या माणसांनी आमच्याकडं गावामध्ये द्वेष निर्माण केला तो बंडू काका बंडूकाकांनी पृष्ठरोगावर जे निर्माण हे केलेलं आहे तो तुमच्या बंडूकाकांना माझं स्वतंत्र आव्हा नाही की त्यांनी एक घर घ्यावं एक फॅमिली घ्यावी आणि मी एक घरी ठेवतो मी हे पण सांगतो की मी बाबा आमटेंबरोबर एक वर्षी मी काम केलेलं आहे त्याचे प्रकाश आमटे विकास आमटे हे माझे वर्गमित्र आहेत ते स्वतःच्या प्रसिद्धा गावाचे हे करण्यासाठी एवढंच व्यतिहमान झाले आमच्या गावाला निवडणुकीच्या काळामध्ये हा पैसे देऊ उद्यम दे घेऊन आला दोन लाख रुपये आणि दोन लाख रुपये घेऊन द्यायला सांगितले मधुकर पाटला मधु पाटलांनी सांगितलं मी देणार नाही पहिलं मूलभूत कारण म्हणजे आमच्या गावामध्ये एक आदिवासी कुटुंब त्यांना लेप्रशी झालेला होता म्हणजे लेप्रशी महारोग झालेला होता त्या लोकांना जवळजवळ जेव्हापासून आमच्या गावांनी चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं आणि त्याच्यानंतर त्यांना जागा देण्याबाबत त्यांच्या ग्रामसभेने ठराव केला आणि ह्या हीच जागा द्या पण नंतर हे एक संतोषी मान आले की यांना इथं इथंच जागा दिली पाहिजे इथंच हे केलं पाहिजे तो केवळ त्या न्यायपुटे यांनी या पाच लोकांवर गुन्हे गुन्हे अठरा सिटीचा गुन्हा कसा दाखल करतात काय होता हे त्यांना सुद्धा देखील माहिती नाही मी जो सिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्याची पूर्वची पूर्व पूर्वपीठिका आहे तो ह्या लोकांवर अन्याय करणार आहे तो काय जे गुन्हे दाखल झालेत ते मा माझे घ्यावेत सर्व विनंती आहे आणि ज्यांनी खोटे दाखल दाखल केले गुन्हे झाली पाहिजे असं सर्व गावकरी लोकांचं म्हणणं माझं नाव नंदिनी नंदिनी पाटील मी नानाजींची सून आहे काळू पुतळा फॅमिलीची मेंबर आहे आणि आम्ही गाव मुद्द्यावरून इथं आलेलो आहे फक्त गाव मुद्द्याचा इशू यांनी घर फॅमिली सगळं यांनी सरसकट नेलं गाव मुद्द्या गाव मुद्द्याच्या याच्यासाठी यांनी फॅमिलीवर पण जिथ एका व्यक्तीने फक्त विरोध केला तर त्यांच्या विरुद्ध वाईट वाईट पसरवलं गेलं किंवा लेडी विषयी पण घाण बोललं गेलं आणि हे एका प्रतिष्ठित व्यक्तीने केलेले बंडू काकांनी व्हिडिओ व्हायरल केलेले आहेत आम्हाला पूर्ण पूर्ण प्रकारे टॉर्चर केलं जात आहे फक्त कि गावमुद्यावरून फक्त हे दोन शब्द बोलले माझे मिस्टर मधुकर पाटील तर त्यांना पूर्णपणे राकेश पाटील आणि बंडू काका हे सगळे जण आम्हाला टॉर्चर करतायत त्यांनी असं करायला नको पाहिजे पूर्णपणे महिन्यापासून हे आम्हाला कोणत्याही कोणत्याही पद्धतीने टॉर्चर केलं जात आहे आमची आणि आजपर्यंत आमच्या गावाची कुठल्याही प्रकारची तक्रार नाही आम्ही सगळे शांततेत आणि पद्धतशीर हे राहतो गावातला विषय गावातच मांडण्यात आला होता आमचा कुठलाही प्रकारचा विरोध नाहीये प्रकार असा आहे की आमच्या गावात एक कुष्ठरोगी कपल राहत सो त्यांच्या घरावरून हा मुद्दा आहे त्यांना गावातले व्यक्ती व्यवस्थित जागा बघून देणार होते बट बंडू काकांचं म्हणणं आहे की जी त्यांनी निश्चित केली आहे की ती त्याच जागेवर बांधतील आहे बट मग त्यांनी गावात बसून चार व्यक्ती असा काही सल्ला घेतला नाही फक्त तिथं जिद्द दाखवली त्यांना साथ देणार राकेश पाटील आमच्या गावातीलच व्यक्ती आहे बस तर या प्रकरणी बंडू काका बच्चाव यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली पाच वर्षापासून मोरे दाम्पत्य वाढीत होते तेव्हा त्यांना घरासाठी जागा व प्यायला पाणी दिले गेले नाही आम्ही त्यांच्यासाठी घर बांधायला घेतले तेव्हाच काही लोकांना सहानुभूती कशी निर्माण झाली ज्यावेळी विरोधकांवर गुन्हे दाखल झाले त्यानंतरच घरासाठी जागा देण्याच्या ठरावाची चर्चा सुरू झाली आहे मात्र प्रत्यक्ष ठराव झालेलाच नाही ये है आपकी आवाज।